मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रताप त्याच्या सेक्रेटरीला सांगतो की त्या दिवशी ट्रक लोड करताना कोणकोणते कामगार तेथे होते त्या सर्वांना माझ्या केबिनमध्ये बोलवून घ्या, कारण माझे वकील येणार आहेत आणि त्यांना त्यांच्याशी बोलायचं आहे. ठीक आहे असं तो म्हणतो आणि तेथून जातो. मग त्याच्या पाठोपाठच अर्जुन या केबिनमध्ये येतो. त्याला पाहून प्रतापला जरा आश्चर्य वाटतं, म्हणूनच तो म्हणतो, अर्जुन तू इथे का आला आहेस? जे काही बोलायचं होतं ते आपलं घरी बोलून झालं आहे. अर्जुन म्हणतो, डॅड कसं आहे ना, जे झालं ना ते विसरून जा, मी तुम्हाला निर्दोष सिद्ध करून राहणारच आहे. आता या पेपरवर तुम्ही फक्त फॉर्मॅलिटीज पूर्ण करा आणि त्यावर सह्या करा, म्हणजे मी कोर्टामध्ये तुमचा लॉयर असेन. प्रताप ते पेपर घेतो आणि अर्जुनला म्हणतो, मी ह्या पेपरवर सह्या करू शकत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, का डॅड? त्यावेळी आता प्रताप म्हणतो, हे बघ, ही मी केस माझी तुझ्याकडे देणार नाही आहे. माझ्या या सर्व प्रकरणामध्ये मी ही केस तुझ्या हाती देऊ शकत नाही. पुढे अर्जुन विचारतो, डॅड तुम्ही खरंच सिरियस आहात का? तेव्हा प्रताप म्हणतो, हो मी 100% सिरियस आहे. माझा वकील म्हणून मला तू मान्यच नाही आहे. इकडे अस्मिता म्हणते की अगं विमल पटकन वाढ ना, मला खूप भूक लागली आहे. त्यावेळी ठीक आहे असं विमल म्हणते. सर्वांसाठी ताट वाढणार असते. सायली देखील विमलच्या मदतीला तेथे असते आणि पूर्णाजींना अगोदर वाढायला जाते. की आता पूर्णाजी ह्या टेबलवर असणारं ताट जोरात भिरकवून देतात. ते ताट जमिनीवर पडून आता फुटतं. तेव्हा हे पाहता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. पूर्णाजी म्हणतात, कल्पना मी तुला सांगितलं ना, ही मुलगी मला माझ्या डोळ्यासमोर सुद्धा नको. या मुलीने बनवलेल्या अन्नाला मी स्पर्श सुद्धा करणार नाहीये कल्पना. हे ऐकताच आता सर्वांना धक्का बसतो. त्यावेळी अस्मिता देखील म्हणते, मी सुद्धा सायलीच्या हातचं काहीच खाणार नाहीये. आता रागातच पूर्णाजी म्हणतात, जिने या घरामध्ये विष कालवलं तिने बनवलेल्या मी अन्नाला स्पर्श तरी कसा करू शकते? मी एक वेळ उपाशी राहीन कल्पना, परंतु या मुलीने शिजवलेल्या अन्नाला अजिबात मी स्पर्श करणार नाही. आता सायली, कल्पना आणि विमलाला त्याबद्दल खूप वाईट वाटतं. दुसरीकडे अर्जुन प्रतापला समजावत असतो, पण प्रताप म्हणतो की मला असा वकीलच नकोय की जो वकील खऱ्या गुन्हेगाराला शोधायचं सोडून एका निर्दोष माणसाला सारखं वेठीवर धरेल, आणि असा वकील तर नकोच, कारण ज्याला माझी ही केस त्याच्या बायकोच्या केसवर नेऊन जोडायची आहे. त्यावेळी अर्जुन म्हणतो, कारण या दोन्ही केसेस कनेक्टेड आहेत, या दोन्ही केसशी फक्त महिपत शिकरेचा संबंध आहे. त्यावेळी प्रताप म्हणतो, हे कुणी ठरवलं अर्जुन? तेव्हा प्रताप आता अर्जुनवर अविश्वास दाखवत म्हणतो की हे कुणी ठरवलं? हे तू ठरवतोस सगळं अर्जुन, हे मी नाही ठरवलं. आणि अजून पुढची गोष्ट, मी जर तुझ्याकडे ही केस सोपवली ना तर तुझा हेतू फक्त एकच असेल, महिपत शेठ कशा प्रकारे दोषी आहेत, सर्व कशासाठी करतो, तर ही फक्त तुझ्या बायकोची इच्छा आहे म्हणून.
इकडे कल्पना म्हणते, पूर्णा आई प्लीज तुम्ही असं करू नका, अशाने आपणच आपल्या घरातील भांडणं वाढवतोय. तेव्हा अस्मिता म्हणते, काय म्हणालीस मम्मा? अगं तुला काय वाटतं म्हणजे पूर्णा आजी भांडणं वाढवतीये का? कल्पना अस्मिताला गप्प राहायला सांगते आणि पूर्णा आजींना म्हणते की पूर्णा आई, आपण जर अन्नामध्ये भेदभाव केला ना तर आपल्या घरामध्ये फूट पडेल. सायली पूर्णा आजींसमोर हात जोडत म्हणते की तुम्ही आपल्या अशा चुली वेगळ्या मांडू नका प्लीज, कारण घरातील माणसांची मनं एकमेकांबरोबर जोडलेली आहे. आता त्या पुन्हा म्हणतात की तुला तर हेच हवंय ना, ही नाटकं तू आता बंद कर. माझ्या दुर्दैवाने ती अजूनही माझ्याच घरात राहतीयस, माझ्यासमोर नाही आलीस ना तर खूप बरं होईल. त्यावेळी अस्मिता म्हणते, पूर्णा आई तू हिला घरातून का हाकलून देत नाही? त्यावरती पूर्णा आजी म्हणतात की अर्जुनसुद्धा तिच्या पाठोपाठ घर सोडून जाईल ना, म्हणून मी हिला आत्तापर्यंत सहन करतीये, पण हिने माझ्या नजरेआडच राहावं असं मला वाटतं. कल्पना आता पूर्णा आजींना समजावू लागते, पण त्या ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. अस्मिता आता कल्पनाला म्हणते की मम्मा तू हिची बाजू नाही घेतली ना तरीही चालेल. आता रागातच पूर्णाजी तेथून जाऊ लागतात. तेव्हा कल्पना त्यांचा हात पकडून त्यांना तेथे अडवते आणि म्हणते, जर तुम्हाला सायलीच्या हातचं काही खायचं नसेल तर मी तुम्हाला अशी उपाशी राहू देणार नाही, मी बनवते काहीतरी, तुम्ही बसा प्लीज. तेव्हा त्या ठीक आहे असं म्हणतात. सायली बिचारी आता खूप रडत असते. दुसरीकडे अर्जुन प्रतापला समजावू लागतो की डॅड प्लीज, आपल्या केसमध्ये मी सायलीचा विषयसुद्धा येऊ देणार नाहीये. तेव्हा कोणती आपली केस? आता प्रताप म्हणतो. त्यावेळी अर्जुनला धक्का बसतो. पुढे प्रताप अर्जुनला म्हणतो, आजकाल तुझ्या बायकोला जर एखादा माणूस गुन्हेगार वाटला तर तुलाही तो वाटतो, कारण सर्व काही तुझा आजकाल तुझी बायकोच ठरवते. त्यानंतर प्रताप आता कठोर निर्णय घेत, तू गेलास तरी चालेल, कारण मला माझ्या वकिलांबरोबर खूप महत्त्वाची मीटिंग आहे, असं आता अर्जुनला प्रताप म्हणतो. अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो. तेवढ्यातच तेथे आता चैतन्य आणि रविराज हे दोघेही येतात. तर अर्जुनला आता खूप वाईट वाटत असतं, पण तो तसंच आपली बॅग उचलतो आणि मग तेथून जातो. पूर्णाजी ह्या जेवण करतात आणि कल्पनाला म्हणतात, खरंच खूप छान जेवण झालं होतं, तू पटकन भाजी बनवलीस पण खूप छान झाली. त्यावेळी आता सायलीच्या हातचं कुणीही जेवत नाही. अस्मिता देखील विचारते, आता मम्मा तू नक्की कोणतं जेवण जेवणार आहे? अगं तुझ्या सुनेने केलेलं की तू केलेलं? त्यावेळी कल्पना तिनेच केलेलं आता स्वतःला जेवण वाढून घेते. हे पाहता सायलीला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते, म्हणजे आईसुद्धा मी केलेला स्वयंपाक जेवणार नाही वाटतं. तिला खूप वाईट वाटत असतं. कल्पना आता सायलीला म्हणते, आता तू केलेलं मला वाढ आणि मी केलेलं तुला वाढले. त्यावेळी सायलीला खूप आनंद होतो. कल्पना म्हणते, हे बघ, आपल्या घरात जे हे काही चाललंय ना काही पटत नाही आहे, परंतु तुम्ही सर्वजण माझ्या काळजाचा तुकडा आहात ना. एक दिवस असा येईल ना, पूर्णाईंना तुझी तळमळ दिसेल ही घर जोडून ठेवण्याची, आणि पूर्णाजी नक्कीच तुला माफ करतील, तू काळजी करू नकोस, असं म्हणून ती आता सायलीला धीर देते. तेव्हा विमल म्हणते, हो नक्कीच लवकरात लवकर हा दिवस येणार आहे. मग नंतर आता कल्पना म्हणते, तुम्हाला उपाशीच ठेवणार आहे का, वाढ ना अगं पटकन. तेव्हा आता सायली आनंदानेच कल्पनाला तिने केलेलं स्वतः स्वयंपाक वाढते. तेव्हा कल्पनाला देखील आनंद होतो. दुसरीकडे अर्जुन हा ऑफिस बाहेर चाललेला असतो. मग नंतर आता तो महिपतच्या बंगल्याजवळ येतो तर संतोष त्याच्या बंगल्याच्या बाहेर उभा असतो. अर्जुनला आता धक्काच बसतो. तेव्हा तो आता लगेच त्याच्याजवळ जाऊन गाडी थांबवतो. संतोष रागातच म्हणतो, काय रे तुला दिसत नाही का? आता अर्जुन गाडीतून खाली उतरतो आणि लगेच संतोषची कॉलर पकडून त्याला गाडीमध्ये हा सर्व प्रकार साक्षी पाहते. तिला तर धक्काच बसतो. ती धावत आतमध्ये जाते आणि अण्णाला सर्व काही हकीकत सांगते. तेव्हा अण्णा म्हणतो, काय खरंच हा अर्जुन काय करत होता आपल्या बंगल्याबाहेर? त्यावेळी साक्षी म्हणते, माहीत नाही, पण तो गेला आता संतोषला घेऊन. चला ना पटकन आपण त्यांचा पाठलाग करूयात. त्यावेळी पत म्हणतो, कुठेही घेऊन जाऊ देत, मला काहीही घेणं देणं नाही. साक्षी विचारते, तुम्ही असं का म्हणताय, आपल्याला काय करायचंय? अहो त्या प्रतापऐवजी आपण दोघेही जाऊ जेलमध्ये, मग काय करणार आहात? त्यावेळी महिपत म्हणतो, मी तुला चल थिएटरात घेऊन जातो. तेव्हा ती विचारते, कुठे? हा महिपत म्हणतो, मी तुला थिएटरचं तिकीटसुद्धा काढून दिले आहे, तू फक्त शहाण्या मुलीसारखे पॉपकॉर्न खायचे आणि मस्त पिक्चर बघायचा, चल माझ्याबरोबर, असं म्हणून तो आता कुणाला तरी कॉल करतो. तेव्हा साक्षी फक्त अण्णाकडे पाहतच राहते. दुसरीकडे प्रिया गार्डनमध्ये बसलेली असते. तेव्हा आता रविराज तेथे येतो आणि म्हणतो, काय गं तन्वी, मी तुला काही दिवसांपूर्वी एक काम सांगितलं होतं, ते तू केलंस का? ती विचारते, कोणतं हो बाबा? तेव्हा तो म्हणतो की अगं त्या सँडीला घरी बोलव असं तुला मी सांगितलं होतं. तेव्हा प्रिया मनातल्या मनात म्हणते की याला 2 केस मिळवून दिले आहेत तरी आपलं सारखं चाललंय सँडी सँडी. मग आता रविराज विचारतो, काय झालं सांग. प्रिया म्हणते, तो कामानिमित्त मुंबईला गेला आहे 2-4 दिवस, मग त्यानंतर तो येईल भेटायला तुम्हाला, तर आता मला त्याचा नंबर दे म्हणजे मी त्याच्याबरोबर बोलून घेतो, असं रविराज म्हणतो. त्यावेळी प्रियाला खूप टेन्शन येतं. तेवढ्यातच चैतन्य तेथे येतो आणि म्हणतो, रविराज सर सांगितल्याप्रमाणे सर्व डॉक्युमेंट्स त्यामध्ये आहेत, असं म्हणून तो कामाबद्दल बोलत असतो. तेवढ्यातच त्याला महिपतचा कॉल येतो. तेव्हा आता महिपतचं कॉलवरचं ते बोलणं ऐकून जरा धक्काच बसतो. तर चैतन्य आणि प्रिया दोघेही त्याच्याकडे पाहू लागतात. दुसरीकडे प्रताप आता फोनवर बोलत असतो. त्याची औषधांची ऑर्डर घेण्यास कुणीच तयार नसतं, त्यामुळे तो खूप संतापलेला असतो. तो म्हणतो, माझ्यावर विश्वास, मीडियावाले काही पण बातम्या देतात, तुम्ही त्यावर विश्वास ठेवणार का? आता माझ्यावर विश्वास नाही आहे का तुमचा? 15 वर्ष झाले तुम्ही माझ्याकडूनच औषधं घेताय ना, कसा त्या ट्रकमध्ये ड्रग ठेवेन तुम्हाला असं वाटतं का? त्यावेळी आता प्रतापचं कुणीही ऐकायला तयार नसतं. मग नंतर आता सर्वांना टेन्शन येतं. सायली तेवढ्यातच तेथे येते आणि म्हणते, बा ही तुमची कॉफी घ्या. तेव्हा प्रताप हा खूपच चिडतो आणि म्हणतो की कल्पना, मी तुला सांगितलं होतं ना, ही मुलगी मला माझ्या डोळ्यासमोरही नको आहे. तेव्हा कल्पना धावतच तेथे येते. आजी आणि अस्मिता देखील तेथे आता आलेल्या असतात. म्हणते, हे घर तुमचं आहे, हे घर सोडून तुम्ही कुठेही जाऊ नका, मीच वर जाऊन थांबते, असं म्हणून ती चाललेली असताना संतोषचा आवाज सर्वांच्या कानावर पडतो. तेव्हा प्रताप म्हणतो, अर्जुन. तर संतोषची कॉलर पकडून त्याला आता प्रतापसमोर ढकलून देतो. तेव्हा ते पाहताच सर्वांना धक्का बसतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये संतोषने काहीही कबूल केलेलं नसतं. त्यावेळी आता अर्जुन आणि सायली हे दोघेही संतोषकडून सत्य कसं वदवून घ्यायचं याची तयारी करतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.